मंडळी, आता तर मठात जाऊन आलो आम्ही, पण मागच्या गुरुवारी आहे ना आम्ही मठात गेलो होतो. त्याच्या त्या दिवशी आहे ना आमच्यासोबत एक गोष्ट घडली. तर मी हां पहिला गुरुवारी ना पहिल्याच गुरुवारी गेलो होतो, तेव्हा आमच्याकडे एक गोष्ट घडली आमच्यासोबत.
पहिल्या गुरुवारी आम्ही मठात गेलो. पहिल्या गुरुवारी
त्या आजीकडूनच आहे का तुम्हाला वाटलं मी सांगितलं तर तुम्हाला खोटं वाटेल.
माझ्याजवळ पिशवी होती.
स्वामी तुम्हामुळे जगण्याला अर्थ, स्वामी तुम्हामुळे जगण्याला अर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
चला
कुठं चाललोय आपण?
स्वामी मठात, स्वामींच्या मठात जातो.
स्वामींच्या मठात.
चला सगळ्यांनी. आज
काय आज? हां, दत्त जयंती.
आज दत्त जयंती आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत पुन्हा एकदा भरपूर दिवसांनी आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल बघून व्हिडिओ कशाबद्दल आहे चांगलंच समजलं असेल. दुपारचं एक वाजलं आहे आणि उन्हातूनच चाललेलं आहेत आम्ही आता स्वामींच्या मठात. आज आहे दत्त जयंती आणि मठामध्ये चाललो आहे. तर मठ कोणता आहे तो मागे एकदा व्हिडिओ टाकली होती, तरी पण पुन्हा एकदा व्हिडिओ करतो आहे. आजीला घेऊन आता दुपारीच चाललो आहे, कारण संध्याकाळी गर्दी असते आणि कामं पण आहेत आपल्याकडे. आई वगैरे पण बाहेर गेलेत आणि अजून कलरचं काम पण बाकी आहे घराच्या इथे. नंतर तुम्हाला दाखवेन पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जास्त मोठा व्हिडिओ नाही करत आहे. आणि आता जाऊया आपण विले गावात. तर कसं जायचं आहे ते तुम्हाला सांगतो, कारण आता हेल्मेट घेतलं आहे. हेल्मेटच्या वरती आपण इथे गोप्रो सेट करूया, जेणेकरून तुम्हाला रस्ता समजेल कसं जायचं ते, कधी आलात तर बाय चान्स मठामध्ये. ऊन लागते त्याच्यामुळे बघा इकडे स्कार्फ बांधते.
ती शाल होती ती ना गरम आहे.
हां, नाही बांधत
ही काय बांधली, चल.
आहे. चला, आपल्यासोबत आहे नाथ भाऊ आहे, नाथ कोकणचा शुभम भाऊ. कंटाळला आता निघेपर्यंत. तर याच्यावरती आपण आता आहे ना गोप्रो ॲड करूया. तर याच्यावरती आहे ना गोप्रो ॲड करतोय बघा, इथं लावायला ठेवलं आहे. बरेच दिवसांनी हा गोप्रो हेल्मेटला लावतो आणि व्हिडिओ पण भरपूर दिवसांनी आहे, जेणेकरून तुम्हाला रस्ता समजेल. गाडीवरून कॅपसा कॅमेरा पकडू शकत नाही आपण. हे बघा चालू झालं. त्यावरती कसं दिसतं ते तुम्हाला नंतर दाखवतो, पुढे व्हिडिओ बघा.
इथे विले फाट्यावरती आलात ना की समोर लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ देवस्थान, मुक्काम पोस्ट विले, दोनशे मीटरवरती, पण तेवढं पण नाही, कमीच आहे खाली. जाऊया, हा रोड आहे खाली इकडे जायला. तर पूर्ण व्हिडिओ बघा आता कंटिन्यू. आणि कोण येणार असेल ना तर नक्की हे बोर्ड बघा आधी रस्त्याला, घाईघाईत जाऊ नका. स्वामी समर्थांचं नाव घ्या आणि या मठामध्ये सगळ्यांनी.
आलो इथे मठामध्ये आणि मंडळी गर्दी आहे थोडीफार. संध्याकाळी गर्दी बरीच असेल. आम्ही आता दुपारीच आलो. आता वाजलेच बरोबर एक एकोणतीस. राज्य आहे बघा. आम्ही मागे पण आलो इकडं, पण आम्ही काय व्हिडिओ वगैरे केले नव्हते, आहे ना? हे आपण आले तर इकडे काय व्हिडिओ केले नव्हते ना. आणि मस्तपैकी स्वामी समर्थांचं गाणं लागलं आहे, भिवू नकोस पाठीश आहे. सुंदर असं मठ बांधलेला दाखवतो मला. आज कार्यक्रम होता मठामध्ये, व्हिडिओ तो पूर्ण करणारच आहे. या साईडला इकडे चप्पलचं स्टँड आहे आणि इकडं हातपाय धुण्यासाठी ठेवलेलं आहे, बेसिंग पण आहे इकडं. मस्त अशी जागा आहे समोर. संध्याकाळचं अजून मस्त वातावरण असतं, कारण बरेच जण असतात. एवढे भरपूर जण असले तरी व्हिडिओ करायची काय थांबवायची नाही, कारण सगळ्यांचा विचार करत राहायचं ना. म्हणजे भरपूरसे व्हिडिओ तुम्ही बघितले असते इंस्टाग्रामवरती, ते बघून असं नाही पहिल्यापासूनच आलो आहे. जरा डेअरिंग झाले बहुतेकशी, कारण अशा पब्लिक प्लेसमध्ये व्हिडिओ काढणं म्हणजे थोडं तरी वाटतं, पण आता काय एवढं काही वाटत नाही. आजी आले सोबत बघा, स्वामी समर्थांचं तोंडात नावच आहे आजीच्या. बऱ्याचशा वेळेला आम्ही इकडं आलो आहे, पण आज आहे ना इकडे होम हवन होता सकाळी कार्यक्रम. मस्तपैकी स्वामी समर्थांचे गाणे लागलेत. इकडं बाहेरचा परिसर बघा, नंतर दाखवतो. आधी आपण दर्शन घेऊया मस्तपैकी. ओम साई समर्थ, श्री स्वामी समर्थ. आता थोडेसे माणसं आहेत, संध्याकाळी तर भरपूर पब्लिक असतं.
स्वामी तुम्हामुळे जगण्याला अर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे दैवत स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे दैवत स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
सुंदर असं वातावरण झालं आहे मंडळी. वाजले तर बरोबर बघा एक एकोणपन्नास, पावणे दोन झालेत आणि भरपूरशी गर्दी आहे. संध्याकाळी तर बरीच गर्दी असते. आणि या साईडला प्रसादी पण आहे, प्रसादी घ्यायचं. आणि ह्याच्याबद्दल आवर्जून मंडळी ओळख करून देण्याची आहे. तन्मय आपला मित्र आणि स्वामी समर्थांची इथे सेवा करत असतो या मठामध्ये.
नमस्कार. कधी आलात तर या नक्की, दररोज चालू असतो.
नक्की या. दररोज मठ आपल्या इकडं सगळ्यांसाठी चालूच असतो आणि हा आपला मित्र आहे, स्वामी समर्थांची सेवा करत असतो इथे या मठामध्ये. तुम्हाला साईडला महाप्रसादी पण आहे स्वामी समर्थांची, तर प्रसादी घेऊया. प्रसादीमध्ये जिलेबी आहे आणि खिचडी आहे मस्तपैकी आणि पेढा प्रसादी आहे तर सगळ्यांनी. आणि ह्या साईडला बघा समोर आलात ना, स्वामी समर्थांची मस्तपैकी मोठी प्रतिमा आहे. जशी तुम्ही जर अक्कलकोटला गेलात तिकडे पण याचीच सेम आहे. बघा गाण्याचा आवाज आहे, मस्तपैकी वातावरण झालेलं आहे मंडळी. बघा आवाज येतो का माहीत नाही, तर मग आपला चांगला मित्र पण आहे आणि इथं पुजारी पण आहे मठामध्ये. तर या मस्तपैकी प्रसादी करूया, महाप्रसाद. बाहेर एवढं ऊन पडतंय तरी पण इथे आहे ना एवढा गारवा आहे ना, खरंच मनाला शांती वाटते अगदी. समोर बघा, आणि आजूबाजूला पण झाडं पण भरपूर आहे, त्याच्यामुळे गारवा हा कायम इथे असतो. संध्याकाळी आलात ना एकदम शांत वातावरण वाटतं, एकदम भारी वाटतं. आणि आज सकाळी होम हवन होता आणि प्रसादी पण आहे इकडं. भाऊचा परिसर पण एक नंबर आहे.
आम्ही पण आता जास्त वेळ थांबत नाही, निघतोय. मंडळी हा बाजूचा परिसर आहे म्हणजे बाहेरचा, त्याच्यामध्ये बघा कसा बनवला आहे अगदी. आणि इथे साफसफाई तर एक नंबर आहे. इकडं बाजूबाजू आजूबाजूचा परिसर पण एवढा शांत आणि मस्त आहे ना खूप. आणि आत्ता तर बरेचसे जण या मठामध्ये येतात, तुम्ही सुद्धा येऊ शकता. हा व्हिडिओ आजच पोस्ट करेन. आज आहे दत्त जयंती आणि आज होम हवन होता इकडे, त्याच्यामुळे गर्दी तर आहे आतापासून, सकाळपासून. संध्याकाळी तर जास्त गर्दी असेल. आजूबाजूचा परिसर बघा कसा आहे तो आणि कसं यायचं आहे ते रस्ता तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दिला आहे, कसं यायचं आहे ते बघा तुम्ही. आणि कोणाला समजलं नाही तर नक्की विचारत या. आणि जाकादेवीतून आलात ना तर तुम्हाला रिक्षावाले शंभर दीडशे नाही तर दोनशे दीडशे ते दोनशे रुपये मला वाटतं असेल, अंदाजे सांगतोय मी, विचारलं नाही अजून कोणाला, पण दीडशे ते दोनशे रुपये असेल मला वाटतं, त्याच्यापेक्षा कमी पण असू शकतं. पण कधी आलात जाकादेवीत तर नक्की विचारा आणि नक्की या मठामध्ये या मंडळी. आम्ही पण आता जास्त वेळ थांबत नाही. आणि परवा आमच्यासोबत काय गोष्ट झाली ते तुम्हाला नंतर सांगतो. आणि इथे जरा आवाज आहे गाण्याचा, त्याच्यामुळे सांगतो. मागच्या गुरुवारी आम्ही आलो होतो इथे, तेव्हा आमच्यासोबत एक घटना घडली आणि काय झालं ते तुम्ही आजीकडून ऐका नंतर. ना मी सांगितलं तुम्हाला वाटेल काहीतरी हे स्टोरी बनवून सांगतात आहे, तसं काय नाही. जे आपलं रिअल असते तेच आम्ही सांगतो. इथे लिहिलं पण आहे स्वच्छता राखा. आजूबाजू आता स्वच्छता बरीच आहे. मारून बघा कसं केलं आहे एकदम मस्त सुंदर असं वातावरण. आम्ही जास्त वेळ थांबत नाही आता, आम्ही पण निघतोय, कारण काम पण भरपूर पडले. घरी लग्न आता जास्त दिवस राहिलेत नाही, कमी दिवस उरलेत. चला चला आई या आमच्याकडे पण लग्नाला या, याच्याकडे पत्रिका दिली मी
हो बघितली पत्रिका. मला बोलला कोण घरी आलं गेलं पत्रिका कोणाची आली तरी सांगतो ना, असं नाही.
आहे ना. पंधरा तारखेला या लग्नाला ताईच्या.
मी खरं सांगू, मी ह्याला पाठवीन, कारण मी माझ्या भावाच्या मुलीचं लग्न सा- माहेरी आहे, म्हणून असं नाही.
<laughs> चालेल, कोणतरी एक या. <laughs> चला, हो होय,
नेक्स्ट टाइमला कधीतरी येईन मी त्याच्याबरोबर.
ये संध्याकाळी ये.
नक्की नक्की नक्की, हो हो.
हा रागात
हा राहणार आहे की शुभम दादा?
हां नाही तो चाललाय आता.
म्हटलं मला तिकडे झालं आता मग ह्याला म्हटलं तू
चला आता घरी जाऊया आता. हे तन्मय बघतो संध्याकाळी आज तर. आता भजनाला पण येणार आहेत, दर्शन येणार आहेत. इकडे सुंदर अशी घटना केली आहे बघा चप्पलसाठी, पाण्याच पियाच्या पाण्याची पण वेगळी व्यवस्था केली आहे.
उद्या ऑर्डर आहे ती, त्याला सांगणार होतो. उद्या रत्नागिरीत आहे.
उद्या मला पण सकाळी जायचं ऑर्डरला वरवड्यात.
त्याला पण सात वाजता जायचंय, मला पण सात वाजता जायचंय.
ते संध्याकाळी गर्दी पण भरपूर होईल.
हां, म्हणून इथला बोललो आता जाऊया.
आपण नाही.
जरा दर्शन जाऊया आता, जाऊया ना आता.
हा हा
बघा इकडे पार्किंगसाठी पण सुविधा चांगली आहे या साईडला.
हं?
घरी आता डायरेक्ट या साईडला पार्किंगसाठी सुविधा आहे मंडळी. आणि रस्त्यावरून सुद्धा आहे ना मठाचा कळस दिसतो. आणि बरेचसे पब्लिक येत आहेत, सगळे स्वयंभक्त आज दर्शनासाठी येत आहेत. आज असं नाही, प्रत्येक गुरुवारी असू दे, प्रत्येक आठवड्यातून इकडे लोक येत असतात सगळेजण. कारण आता सगळ्यांना माहीत पडलं आहे आणि कोणाला अजून माहीत नसेल ना तर जाकाती वगैरे आलात नाही विचारलात ना तरी सांगतील सर्वजण. तर चला आपण आता निघूया घरी जायला. ऊन पण झालं आहे, संध्याकाळ असतं तर गर्दी झाली असते. आपल्याला काम पण आहे, पत्रिका पण वाटायला जायचं आहे. चलो जाऊया, निघूया आता. मंडळी आता तर मठात जाऊन आलो आम्ही, पण मागच्या गुरुवारी आहे ना आम्ही मठात गेलो होतो. त्याच्या त्या दिवशी आहे ना आमच्यासोबत एक गोष्ट घडली. तर मी हां पहिल्या गुरुवारी ना, पहिल्याच गुरुवारी गेलो होतो, तेव्हा आमच्याकडे एक गोष्ट घडली आमच्यासोबत.
पहिल्या गुरुवारी आम्ही मठात गेलो. हा, पहिल्या गुरुवारी.
त्या आजीकडून आहे का तुम्हाला वाटलं मी सांगितलं तर तुम्हाला खोटं वाटेल.
माझ्याजवळ पिशवी होती आणि पिशवीत माझं पाकिट होतं, पॉकीट होतं.
हे पिशवी घेऊन गेली होती,
पॉकीट पॉकीटमध्ये चारशे रुपये होते आणि काय चिल्लर होती पन्नास रुपये. तर गाडीवर बसल्यावर नंतर ती पिशवी कुठं पडली ती मलाच माहिती नाही. आम्ही पुढे आली आणि भेलपुरी खायला बोलला, भेलपुरी खाई. तर मी म्हटलं मा नको आहे. म्हटलं पाकी पिशवी बघ कुठं आहे तुझ्या गाडीवर. तो तो नाही आहे. तो बोलतो तू तिकडे तिथंच ठेवलीस असेल मठात. तर म्हटलं नाही रे, मी घ्या गाडीवरून घेऊन आलं. पण तो नाही, तो पाठी गेला परत. ती त्याला पिशवी भेटली नाही. तो दुसरा माणूस आला, त्याला पिशवी भेटली. त्यानं रात्री नऊ वाजता ना आमच्या पोरा एक जाकारी असतो त्याच्याजवळ पाठवून दिली. माझे पैसे बिशे सगळं तसंच होतं.
पैसे सगळे होते. मी याला बडबडलं पण पिशवी तुला समजत नाही काय असं तसंच.
मी ते याला बोलले की तू प बडबडू नको, माझे स्वामी मला आणून देतील घरी.
हां, एकच शब्द बोलली फक्त की स्वामी आणून देतील घरी. आणि संध्याकाळी पिशवी आहे ना, पिशवी तिचं पॉकेट काय होतं ना ते आपल्या डायरेक्ट घरी आलं. असं सगळं घडलं. तुम्हाला खोटं वाटेल पण ही खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
खरी गोष्ट आहे. तो ब- मला ब बोलू लागला, तू कुठं पण सांगशील, कुठं पण सांडली असेल.
हां, मी तिला बडबडलो पण एवढं पण बोललो कुठंतरी टाकलं असेल तू असं तसंच.
तर म्हटलं नाही रे, मी घेऊन आलं. तर मी त्याला बोलले की तू बडबडू नको,
ती एकच शब्द बोलली की थांब संध्याकाळपर्यंत स्वामी आणून देतील.
माझे म्हटलं स्वामी मला आणून देतील.
हां, आणि ती पिशवी संध्याकाळी घरी आली आपल्या.
घरी घरी घेऊन आलं.
तर अशी सगळी गोष्ट झाली आमच्यासोबत. तर मंडळी आताच हा व्हिडिओ थांबवतोय.
आज आज पण आम्ही स्वामींच्या मंदिरात गेलेली आहे.
हां, आज पण गेलो होतो आत्ता, आज दत्त जयंती आहे, जस्ट आलो आम्ही आता घरी.
आज दत्त जयंती आहे, आताच आम्ही आलेली.
आणि मंडळी आत्ताचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि पुढे व्हिडिओ बघा. आता लग्नाची घाई सुरू आहे त्याच्यामुळे आम्ही जास्त थांबले नाही.
कलरचं काम पण सुरू आहे, अजून मारायचं आहे बाहेर, अर्धा झाला कलर्स आहे. पुट्टी संपली होती, पुट्टी घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आताचा नक्की कळवा. आणि तुम्ही पण मठामध्ये जाऊ शकता, म्हणजे जास्त काय लांब नाही, आमच्या इथून चार ते पाच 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 सहा किलोमीटर असेल आमच्या इथून, आणि जाका इथून तर कमीच आहे.
आता बोजे
हां, जाका तिथून पण चार पाच किलोमीटर आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. तुम्ही नक्की जाऊ शकता मंडळी तिथे आणि दर्शन घेऊ शकता आणि एकदम शांत वातावरण वाटतं संध्याकाळचं, तर एकदम भारी वाटतं.
एकदम शांत स्वामींचं मंदिर.
तर चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर आरजी के साथ, थेट स्वर्गनगरी कोकणातून घर बसल्या कोकण दर्शन.
जा बाय, जा बाय,
चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
जा.
आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा इकडे बुचकी घेऊन येतात आहे, नक्की बघा पुढचा व्हिडिओ.